नमस्कार, मी तुषार शेटे. बातमी 36 जिल्ह्यांची बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आता पाहूयात बातम्या सविस्तरपणे. तब्बल 10 वर्षांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी चंद्रपूरच्या दौऱ्यावर आहेत. sudhir mungantiwar यांच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदी चंद्रपुरात सभा घेत आहेत. चंद्रपूर, वर्णी, आर्णी लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. भाजपाच्या ताब्यात असलेला हा मतदारसंघ 2019च्या निवडणुकीत काँग्रेसकडे गेला होता. त्यामुळे मुनगंटीवारांसाठी ही सभा महत्त्वाची असणार आहे. विदर्भात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपचे फायरब्रँड नेते आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज नागपूर, वर्धा आणि भंडारा गोंदियामध्ये प्रचार सभा घेणार आहेत. दुपारी 3:30 वाजता वर्ध्यातल्या हिंगणघाटमध्ये योगींची सभा होणार आहे. त्यानंतर संध्याकाळी 5 वाजता भंडाऱ्यात सभा होईल. sharad pawar आज बारामती आणि पुरंदर तालुक्यांमध्ये दुष्काळी दौरे करणार आहेत. उंडवडी, सुपे, रिसेपिसे गावांमध्ये जाऊन ते शेतकऱ्यांशी संवाद साधतील. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आणि लोकसभेचे वायव्य मुंबईचे उमेदवार अमोल कीर्तीकरांना ईडीनं समन्स बजावलेला आहे. कथित खिचडी घोटाळा प्रकरणात कीर्तीकरांना चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश दिले गेलेले आहेत. साताऱ्याच्या जागेसाठी महायुतीतून उदयनराजेंचं नाव चर्चेत आहे. त्यासाठी उदयनराजेंनी दिल्लीत जाऊन अमित शहांची भेट घेतली आहे. मात्र अद्यापही साताऱ्याच्या जागेची उमेदवारी जाहीर झालेली नाहीये. तर या जागेवर लवकरच उमेदवार जाहीर होईल असा विश्वास उदयनराजेंनी व्यक्त केला आहे. sharad pawar गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवारांवर टीका केलेली आहे. sharad pawar नसते तर आज असे अनेक ajit pawar गल्लीगोळात फिरले असते, अशा शब्दात आव्हाडांनी निशाणा साधलाय. एकनाथ खडसेंचा आणि माझा वाद वैयक्तिक नव्हता, आमचा वाद तात्विक होता. मात्र आता एकनाथ खडसे भाजपात येत असल्यानं लोकसभेच्या 48 जागा निवडून येतील, खडसेंमुळे भाजपाला फायदाच होईल अशी प्रतिक्रिया मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटलांनी दिली. एक मोठी बातमी, ब्रेकिंग न्यूज येते आहे आपल्या समोर. आपण पाहतो आहोत छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावरच्या निल्लोड फाट्याजवळ 2 ट्रकचा अपघात झालाय. अपघातामुळे 1 तासापासून महामार्गावरची वाहतूक ठप्प आहे. 10 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. मात्र अद्यापही या अपघाताच्या संदर्भात वाहतूक पोलीस अनभिज्ञ आहेत.
अधिक माहिती जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी अविनाश कानडजे यांच्याकडनं. अविनाश, नेमका हा अपघात कसा झालाय आणि जर 10 किलोमीटर पर्यंत रांगा लागत असतील तर वाहतूक पोलीस नेमकं करतायत काय?
नक्कीच आपण जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर वरून जो जळगावकडे महामार्ग जातो या महामार्गावरील सिल्लोड तालुक्यातील निल्लोड फाट्याजवळची ही घटना आहे. मागील 6 वर्षापासून या महामार्गाचं काम सुरू आहे. तर दुसरीकडे काही ठिकाणी पुलाचं काम अजूनही इन प्रोसेस आहे. ज्या ठिकाणी पुलाचं काम सुरू होतं त्या ठिकाणी काही बाजूनून एक रस्ता काढून देण्यात आला होता वाहन जाण्यासाठी, मात्र त्याच रस्त्यावर 2 ट्रकचा अपघात झाला आणि त्यामध्ये एका ट्रकचा चाक निखळून पडलेला आहे. अपघात सकाळी 4-5 वाजेच्या सुमारास झालेला आहे. मात्र तेव्हापासून संपूर्ण महामार्गावरची जी वाहतूक आहे ती खोळंबलेली आहे. दोन्ही साईडनं जर विचार केला तर तब्बल 10 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या या ठिकाणी आपल्याला दिसून येते. तर मात्र अजून जर त्या ठिकाणी बघितलं तर काही स्थानिक नागरिक आहे किंवा वाहन चालक आहेत ते दुसरीकडून रस्ता करण्याचा प्रयत्न करतायत. मात्र पोलीस, स्थानिक पोलीस असेल किंवा वाहतूक पोलीस असेल त्यांना अजून याबद्दल काहीच माहिती नाही. या ठिकाणी पोलिसांची जी यंत्रणा आहे ती सुद्धा अजून या ठिकाणी पोहोचलेली नाही. अनेक बसेस आहेत आणि जर आपण बघितलं तर संभाजीनगर असेल किंवा जळगाव आणि भुसावळ हे जोडणारा हा महामार्ग आहे आणि यावरून जे भुसावळचं जंक्शन आहे त्या साईडनं रेल्वेसाठी जाणारे अनेक प्रवासी असतात. वेळेवर पोहोचणं अनिवार्य असतं. मात्र अजूनही पोलिसांना माहिती नसल्यामुळे अजून किती वेळ वाहतूक कोंडी या ठिकाणी राहील हे सांगू शकत नाही. मात्र पोलिसांनी लवकर.
अगदी खरं आहे अविनाश, तुम्ही सांगताय त्या पद्धतीनं या वाहतूक कोंडीबाबत वाहतूक पोलीसच अनभिज्ञ आहेत, त्यामुळे अजून नागरिकांना किती वेळ वाहतूक कोंडीचा सामना करावा लागेल याबद्दल काहीच कल्पना नाहीये. अपघातामुळे महामार्गावरती 10 किलोमीटरपेक्षा जास्त ट्रॅफिक जाम झालेला आहे. धन्यवाद अविनाश तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. पुन्हा एकदा वळूयात 36 जिल्ह्यांच्या बातम्यांकडे. गेल्या अनेक महिन्यांपासून मनसे महायुतीत सामील होणार असल्याच्या चर्चा आहेत, त्यावरच राजू पाटील यांनी वक्तव्य केलंय. मनसेशी गद्दारी करणाऱ्यांचं काम करणार नाही, राज ठाकरेंचे आदेश यायचे बाकी आहेत. राजू पाटलांच्या या वक्तव्यानं चर्चांना उधाण आलंय. कल्याण लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेकडून विधानसभा निरीक्षक नेमण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानं या निरीक्षकांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या आहेत. योगेश जानकर, हेमंत पवार, गणेश जाधव, वामन म्हात्रे, प्रभुनाथ भोईर आणि सुनील वायले यांच्याकडे ही जबाबदारी देण्यात आली. एप्रिल महिन्याचा पहिला आठवडा सुरू होताच राज्यातल्या पाणी टंचाईचं संकट आणखी तीव्र झालेलं आहे. निम्मा महाराष्ट्र टँकरवर असून राज्यात एकूण 1858 टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. सर्वाधिक टँकर मराठवाड्यात सुरू झाले.
मराठवाड्यातल्या भूजल पातळीत दिवसेंदिवस घट होताना पाहायला मिळते. सध्या 51 तालुक्यांवर जलसंकट आहे, तर येत्या 10 दिवसात 1000चा पुढे टँकरचा आकडा जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे वेळेत पाऊस न पडल्यास पाणी टंचाईचं संकट आणखी तीव्र होऊ शकतं. मुंबई शहराला पाणीपुरवठा करणाऱ्यांमध्ये 7ही धरणांमध्ये मिळून केवळ 27% पाणी शिल्लक असून जून अखेरपर्यंत हे पाणी पुरणार आहे. यंदा जर पावसाने ओढ दिली तर नागरिकांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागू शकतो. रखडलेल्या गृहप्रकल्पांमुळे बेघर झालेल्या खरेदीदारांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारनं पुढाकार घेऊन स्थापन केलेल्या परवडणारी आणि मध्य उत्पन्नाच्या गटांच्या गृहनिर्माणासाठी गुंतवणूक निधींमुळे आतापर्यंत राज्यातले 8 गृहप्रकल्प पूर्ण झाले असून रहिवाशांना या घरांचा ताबा मिळालेला आहे. या निधीतून मिळालेल्या संपूर्ण रकमेची विकासकांनी परतफेडही केलेली आहे. मुंबई महापालिकेतील परिचारिका आणि डॉक्टरांना निवडणूक कामासाठी नियुक्ती करण्यात आली असून त्याचा परिणाम रुग्णसेवेवरती होतोय. तर महापालिकेमध्ये करण्यात येत असलेली परिचारिका आणि प्रशासकीय कर्मचाऱ्यांची नियुक्ती आणि प्रक्रिया आचारसंहितेमध्ये अडकलेली आहे. परिचारिका आणि प्रशासकीय कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया पूर्ण झाली, मात्र आचारसंहितेमुळे त्यांना नियुक्ती देता येत नसल्यामुळे अडचण निर्माण झालेली आहे. गुढीपाडव्यानिमित्त बाजारात खरेदीचा उत्साह दिसून येत असून बांधकाम, वाहन, सराफा आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या बाजारात कोट्यवधींची उलाढाल होत आहे. यंदाचा गुढीपाडवा हा मालमत्ता विकासकांसाठी दशकातला सर्वोत्तम ठरण्याची चिन्ह आहेत. मुंबईमध्ये इमारतींसोबत आता झोपडपट्ट्यांमध्येही ओला आणि सुका कचरा असं वर्गीकरण केलं जाणार आहे. हे वर्गीकरण सहज सोपं व्हावं यासाठी प्रत्येक झोपडपट्टीत 120 लिटर क्षमतेचे कचऱ्याचे 2 डबे ठेवले जाणार आहेत. रस्त्यांवरून खड्ड्यांची होणारी टीका टाळण्यासाठी मुंबई महापालिका कठोर पावलं उचलण्याच्या तयारीत आहे. पावसाळ्यात रस्त्यांवर खड्डे पडल्यास महापालिका केवळ कंत्राटदारालाच नाही तर यावेळेला अभियंत्यांवरतीही जबाबदारी निश्चित केली जाणार आहे. मध्य रेल्वेमध्ये विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडून दंड वसूल केला जातो. एप्रिल 2023 ते मार्च 2024 या वर्षभरात मध्य रेल्वेनं 46,26,000 कारवायांमधनं तब्बल 300 कोटींचा महसूल जमा केला आहे. मुंबईत मराठी पाट्या न लावणाऱ्या दुकानांवरची कारवाई थंडावली आहे. पालिकेनं आतापर्यंत 3000हून अधिक दुकानदारांना नोटिसा बजावल्या, मात्र आता पालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी निवडणुकीच्या तयारीत व्यस्त असल्यामुळे पाट्यांवरची कारवाई संथ गतीनं सुरू आहे. खानदेशात पपईची आवक निचांकी झालेली आहे. जानेवारी फेब्रुवारीत प्रतिदिन सरासरी 40 ट्रक पपईची आवक होत होती, मात्र सध्या प्रतिदिन 10 ट्रकच पपईची आवक होते. रमजान महिन्यामुळे पपईला मागणी वाढली असल्यामुळे दरात वाढ झालेली आहे.
लसणाचे दर गेल्या काही दिवसांपासून वाढलेले आहेत. किलोमागे 30 ते 40 रुपयांची वाढ झाल्यामुळे गृहिणींचं बजेट कोलमडलंय. लसणाचा 1 किलोचा दर 160 रुपयांवरनं 240 रुपयांवर पोहोचलेला आहे. गुहागर तालुक्यात यंदा सुपारीचं भरघोस उत्पादन झालंय. मात्र बाहेरून होणाऱ्या आयातीमुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत सुपारीच्या दरात घट झाली. गेल्या वर्षी 400 ते 500 रुपये किलोनं विकली जाणारी सुपारी यंदा 350 रुपये किलोनं विकत घेतली जाते. त्यामुळे सुपारी बागायतदारांचं मोठं नुकसान होत आहे. अकोल्यात दर्जेदार तुरीचा तुटवडा निर्माण झाल्यामुळे दरात तेजी आलेली आहे. आठवडाभरात तुरीचा दर 11,500च्या पार गेलाय. अकोल्यात तुरीला 9,000 ते 11,745चा भाव मिळाला, तर वाशीच्या कारंजा बाजार समितीमध्ये कमाल दर 12,000पर्यंत गेलाय. देशात उष्णतेची लाट कधी येणार, पाऊस कधी पडणार याबाबतचा अंदाज अधिक अचूकतेनं वर्तवण्यासाठी भारतीय हवामान शास्त्रज्ञांनी AI आणि लर्निंग मशीनचा वापर सुरू केला आहे. हवामानाच्या अंदाजासाठी सध्या संख्यात्मक मॉडेल वापरलं जातं, मात्र पुढील वर्षात AI त्याला पूरक ठरेल असं IMDच्या महासंचालकांनी म्हटलेलं आहे. मुंबईसह राज्यभरातील कमाल तापमानात वाढ होत असताना राज्यात काही ठिकाणी अवकाळी पावसाचं संकट कायम आहे. राज्यात 8 ते 10 एप्रिलच्या दरम्यान विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाची शक्यता आहे, तर विदर्भात काही ठिकाणी गारपीट होईल असा अंदाज वर्तवला गेला. सोलापुरातल्या 22 गुन्ह्यांमध्ये आरोपी असलेल्या 2 आरोपींना जेरबंद करण्यात ग्रामीण पोलिसांना यश आलंय. जवळपास त्यांच्याकडनं 5 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय, तर त्यातील एकाकडे एक देशी बनावटीचं पिस्तूल आणि जिवंत काडतूस सापडलेली आहे. नाशिकच्या सिडकोमध्ये भरवस्तीत गुंडांची दहशत पाहायला मिळाली. ऐन निवडणुकीच्या तोंडावर तलवारी नाचवत टोळक्यांना गोळीबार केला. 2 सराईत गुन्हेगारांच्या वादानंतर भर रस्त्यात हे टोळीयुद्ध भडकल्यानं नाशिकमधील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. एका खासगी बंगल्यात मोठ्या आवाजात साऊंड सिस्टीम लावून अश्लील हावभाव करून गोंधळ घालणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. यामध्ये 9 जणांना लोणावळा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. बंगला भाड्यानं देताना कोणतंही बेकायदेशीर कृत्य होणार नाही याची दक्षता घ्यावी, अन्यथा योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशारा पोलिसांनी बंगला मालकांना दिलेला आहे. अमळनेरमधील गावठाणाचं पुनर्वसन होण्यासाठी जागा मिळावी अशी मागणी ग्रामस्थांनी केलेली आहे. जागा न मिळाल्यास ग्रामस्थांनी जलसमाधी घेण्याचा इशारा दिलाय. पावसाळ्यात 210 ग्रामस्थांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागणार आहे. ग्रामस्थांनी सत्ताधारी आणि विरोधी पक्ष जबाबदार असल्याचं निवेदन शासनाला दिलं. नागपुरातील मानकापूर चौकात एका भरधाव ट्रकनं रुग्णवाहिकेसह तब्बल 10 वाहनांना धडक दिलेली आहे. या विचित्र अपघातात वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, तर 18हून अधिक जण जखमी झालेले आहेत. या अपघातामुळे वाहतुकीचा खोळंबा झालाय.
माघ महिन्यात खानदेशातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या मुंजोबा महाराज अग्निडाग घेतात. या ठिकाणी यात्रा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुंजोबा महाराज नैसर्गिक पद्धतीनं अग्निडाग घेताना बघण्यासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. दरम्यान ही परंपरा अनेक वर्षांपासून सुरू आहे. स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची बलिदान भूमी असलेल्या पुण्याच्या वडू बुद्रुक येथे महाराजांच्या 335व्या बलिदान दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी राज्याच्या कानाकोपऱ्यातून शंभूभक्त महाराजांच्या बलिदान स्थळी नतमस्तक होण्यासाठी दाखल झालेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींमुळे अयोध्येत राम मंदिर झालं म्हणून कल्याणमधील मेधा आघारकर यांनी खास पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या निवासस्थानी उभारण्यासाठी गुढी पाठवलेली आहे. त्यांनी बनवलेली पर्यावरणपूरक गुढी मोदींच्या दिल्लीतल्या निवासस्थानी उभारली जाणार आहे. बदलापुरातील प्रसिद्ध चित्रकार सचिन जुवाटकर यांनी अनोखा प्रयोग रंगाच्या माध्यमातून सुरू केला आहे. त्यांच्या चित्राच्या प्रदर्शनात बदलत्या प्रकाशासोबत चित्राचे रंगही बदलणार आहेत. त्यामुळे मुंबईकरांना वेगळ्या कलाकृतीचं दर्शन होणार आहे. बातमी 36 जिल्ह्यांची मध्ये वेळ झालेली आहे एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, अगदी थोड्याच वेळात परत येतोय. पाहत रहा न्यूज 18 लोक.